मित्रांनो, आज अ, चोराड्याचं मैदान झालं आणि चोराड्याच्या मैदानात आज दोन नंबरचा मानकरी झाला बाळ्या, खांडसचा बाळ्या. आज कुणाचा बाळा आला?
तो रायफल आहे.
हम्म.
आप म्हणजे आप्पांनी मी नियोजन केलं होतं की ना आप्पा गालगाव त्यासोबत पळला.
हम्म. हम्म.
ते म्हणली या, काय अडचण नाही, गुलाल होणार. या का शाखा शब्दावर आलो आपण, आप्पांच्या शब्दावर.
हम्म. बायलाचं वय किती आहे हो?
वय लय नाही, तीन वर्ष आहे.
हम्म.
तीन वर्ष वय आहे बाळ्याचं.
त्याकडे बघितल्यावर तसं वाटत नाही.
आणि महत्वाचं म्हणजे बैल ऊसाच्या गाडीला होता.
हां.
असं नाही की बाबा ऑनलाईन शिकवलं असलं का नाही, बैल ऊस होत होता कारखान्याला.
हम्म.
आणि ती फेरं बी काढत होती आणि ती जी होती ना, जी ऊस व्हायला आली ती ती पळवायची, पण ती काय व्हायची, कुणाला बी पळवाय द्यायची, त्यांची आई पण नव्हती, मग पळवाय द्यायची. मग असंच कळलं मालकाला की बाबा हे ब- बैल द्यायचा आहे. मग त्यांना घेतला बैल तो पळवून.
हम्म. आणि मित्रांनो, ह्या मैदानाचा गुलाल त्यांना गावला नव्हता. आज गुलाल ह्या मैदानाचा किती दिवसात गावला? किती मैदान इथं फेल झाले?
अं, चार पाच मैदान फेल झाले, पण पहिलाच गुलाल आहे आपला इथला, पहिलाच गुलाल आहे.
हम्म. काय होत होतो?
अं, कधी पायराच म्हणजे अं, नंदीला नाव ठेवून आहे, पायरा कधी कमी पडायचा, कधी कधी गट्टालाच गाडी मा मार खाल्ला आपल्या.
हम्म. हम्म.
चोराडचंच मैदान, ही नेमसोडीची फट्टी आहे, मैदान चोराडचं, कधी कधी गट्टालाच मार खाल्ला आपण.
हम्म. हम्म.
पण बैलपूरला काही माहिती होतं राहणार, त्यामुळं काय अडचण नाही, राहिलो आज बैलपूरला.
हम्म.
वासरू बी चांगलं पळते.
कसं कसं कोण कोण असते काय सुट्टी कराय वगैरे?
काय सुट्टी मेकर तिकडं.
कोण सुट्टी मेकर आहे ती? कशी आहे सुट्टी त्याची किंवा काय?
नाही काय बैल अं, ए- काय सुट्टीला नाही लय येत अपडेट.
हां.
बैल काय एकच खांदी उजवा आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही त्याची.
आत्तापर्यंत किती फायनल झालं होतं?
फायनल लय झाली बैलाची, बैलाची फायनल भरपूर झाली.
हम्म.
आणि छोट्या जाणतो गाडी <clears throat> रात रात्री नियोजन झालं एकाकी <clears throat> राहिली गाडी फायनल.
हम्म. आता एकाएकी नियोजन मित्रांनो झालं, त्यांनी सांगितलं लोक पंधरा पंधरा दिवस आठवडा आठवडा आधी नियोजन करतात तरी गुलाल गावत नाही.
हो बरोबर आहे. कसं असतं माहिती आहे का, ते नशिबाचा बी खेळ आहे, गाडी जुळून पळणं हे लय महत्वाचं असतं. म्हणजे साथ जुळला पाहिजे सगळा, दोन बैल ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर, तेव्हा ते सगळा साथ जुळला तरच हे गणित आहे, नाहीतर नाही एकानं पळून गाय गावत नाही.
हम्म. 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 हम्म.
बरं एकटा गाडीवरून बैल बी काय गावणार, त्यानं बी चांगली साथ दिली, तिन्ही फिर बैल गाडी बांधून पळला.
हम्म. हम्म.
बैल पळतो त्याच्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही. फक्त त्याच्या गळ्यात अं, पुरणार वासरू असलं ना मग आम्हाला काय अडचण येत नाही गाडीची.
हम्म. तसा मापान बघितला तर बारक्या मापाचा बैल आहे हा, पण अं, बरेच त्यानं मैदान केले असते.
हा भरपूर मैदान केले ते ते दिसण्या माणसं कोणीच म्हणणार नाही ते एवढा पळत असेल काय, म्हणजे दिसण्याची मूर्ती जी लहान आहे त्यांना म्हणणार कोणी म्हणणार आहे लई पळत नसेल काय नसेल, पण त्याच्या धमक आहे पळण्याची, त्याच्यामुळे त्याला काहीच अडचण येत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि एकच खांद उजवा आहे त्याला, कुठलं कसलं रानाला बाहेर नात आलं तरी म्हणजे आम्हाला काय म्हणजे अं, बाकीच्यांना कसं कॉम्पिटिशन असतं तसं आम्हाला काहीच वाटत नाही, कुठली गाडी असली नसली तरी म्हणजे काय नसतं.
आता मी असं बी ऐकलं की सगळ्या तुम्ही जे ग्रुप आहे ना तीच मुलं सगळे असतात, मालक येत नाही.
हो, म- मालक जॉबला असतात.
हम्म.
ही सगळी पोर ग्रुपनं सगळी त्याचं स- सगळं करतात नियोजन.
हम्म.
मालक जॉबला असल्यामुळे ते काय येत नाहीत. ते काय मालक म्हणजे कोण म्हणणारच नाही त्याचा मालक कोण आहे, सगळे आम्हालाच मालक म्हणतात.
हम्म.
त्याच्यामुळे काय सगळी पोर एका जुटीनं सगळी जाटते ती, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. बैल बी पळतोय, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही.
आता काय होतंय माहिती आहे का, त्यांनी सांगितलं सगळे पोरच नियोजन करते ती. कसं ग्रुपचं नियोजन असतं, कारण काय होतं ग्रुप म्हणले की वेगवेगळे विचार असतात.
ग्रुपचं सगळं पोरं करते ते, म्हणजे मालक स्वतः काहीच करत नाही. बैल धुवायचा म्हणलं तरी ग्रुप आमचा जातो, धुतो, सुट्टीचं बिट्टीचं सगळं.
हम्म. हम्म.
म्हणजे कधी कासरा जरी बदलायचं असलं तरी ती मालक फोन करून सांगतो ह्यांना बाबा जावा तुम्ही, दुसरं मालकाला सगळं बैल म्हणजे शक्यतो हात लावून देत नाही, आम्हीच सगळं करतो.
हम्म. हम्म. म्हणजे अं, ज्याचं त्याचं ज्याला त्याला काम वाटून दिलेलं आहे.
वाटून दिलेलं काम म्हणजे जे जे त्याला.
आज अं, ह्या मैदानाचा गुलाल गावत नव्हता चोराड्याचा, आज गावलेला आहे गुलाल. आज काय ग्रुपचे प्रतिक्रिया आहेत?
फाटी बदलून असल्यामुळे गुलाल गावला. त्या फाटीवर नसता गावला.
फाटी बदलून असल्यामुळं त्या फाटीवर आम्ही.
आम्ही त्या त्या फाटीवर आम्हाला यश कधी आलंच नाही.
हम्म.
लय मैदान पळवलं, गट काढला तर सिमेंट टाकाटाकीत जायचं. देवाच्या नशिबाने फाटी पाऊस झाला, ती फाटी पलटून आल्यामुळे इकडे आम्हाला गुलाल झाला नाही, तर तिथं आमचा टार नाहीच त्या फाटीवर.
हम्म.
पण तरी म्हणलं पळू, किती वेळा आलो गट काढला, सीमेला टाकाटाकी उन्नीस बीस लय मैदान झाले. पण ती नशिबानं पाऊस झाला, ती फाटी पलटून त्यांनी घेतली आयोजकांनी. ती नशिबानं स्टार त्याचा बी चांगला होता बैलाचा, आज ती दाखवून दिलं बैलानं बी.
म्हणजे स्टार पण लागते ते.
स्टार पाहिजे तो ह्या क्षेत्रात. स्टार असला तर सगळे गुण गुण आहेत.
हम्म.
स्टार नसलं तर काय नाही, कोण कोणाला विचारत नाही.
हम्म.
स्टार पाहिजे.
बघा मित्रांनो,
बैलाचा असा विषय, बैलांना आधी पण म्हणजे फायनली मोजायचा काय केलेलं नाही त्या. आणि आता असा विषय बैलाच्या जवळ कोण गेलं तरी कोणी इचरत नव्हतं.
हम्म.
पण बैल पळायचा, पण विषय एकच होता की बुवा पैर ही चुकीचं होत होतं, म्हणजे आमच्याकडून व्हायचं, आमची चुकी व्हायची, पण अं, बैल जवळ गेला तर कोणी इचरत पण नव्हतं. असा या क्षेत्राचा विषय असा आहे की ज्याच्या अंगावर गुलाल त्यालाच किंमत आहे.
हम्म.
तुमच्या अंगावर गुलाल नाही, तुमच्या शेजाऱ्यांजवळ गेला तर कोणी विचारणार नाही तुम्हाला.
हम्म.
असा विषय. गुलाल असला तर तुम्हाला किंमत नाही तर किंमत नाही.
आता ग्रुप बराच मोठा आहे तुमचा.
हो, ग्रुप मोठा आहे तरी निम्मी झाली ती.
हम्म.
आणि कोण येत नाही असं, फक्त गुलालाची आशा, कुणाला पैशा बिशाची कुणाला कशाची आशा नाही. बैल पळला बाद झालं, कोण येत नाही. म्हणजे असं पैशाचे आहे ना तर कोणच येत नाही, गुलाला भेटला बाद झालं, असा विषय आहे. आणि सगळे एका जीवाची, इथं असं नाही की बाबा मी हे करीन मी ते करीन, आपल्या मनाने आपापलं काम सगळे करते ती.
आता आज अं, एक बैल पळून चालेल नाही, जोडीदार अं, कसा पळाला आज?
हो, जोडीदार बी त्याच्या तोला मोलाच पळला. गाडी बिडी बांधली नव्हती आपण, म्हणजे शेला टाकलेला. असं नाही की बाबा गाडी आपण उड मारली, शेला टाकायला लागतो, कारण का बैलाला शेला लागतोच. शेला नसला का नाही बैल आपला थोडा म्हणजे कमी रान काढतो. गाडी बिडी आपण बांधली नव्हती, कारण का ते बी नंदी तेवढाच पळला आहे. असंही नाही की बाबा आपला बैल पळला, गाडी आपण वापरतो तर म्हणजे शेला धडाकला बैल पळतो आपला. गाडी बिडी आपण काय बांधली नव्हती. नंदी एक नंबर पळतोय, चांगला पळतोय पण.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांना की असाच गुलाल त्यांना कायम होईल. धन्यवाद.